Govind Govind Gopal Radhe Krishna Govind Govind Gopal Radhe Krishna.
परमपावन श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्राचे माहात्म्य आणि त्यातील अद्भुत मंत्रप्रयोग भाग सत्ताविसावा. वैषयिक वासना नाशाकरिता मंत्र. आपल्या अंतःकरणातल्या प्रारब्धजन्य वैषयिक वासनांचा नाश व्हावा, पंचविषयांच्या संदर्भाने मनात निर्माण होणाऱ्या वासना कमी व्हाव्यात म्हणून प्रस्तुत मंत्राचा प्रयोग सांगितलेला आहे. कोणतेही सश्रद्ध स्त्री पुरुष भाविक भक्त या स्वानुभूत सिद्ध मंत्राचा सांगितल्याप्रमाणे जप करून अनुभूती घेऊ शकतात. भूतावासो वासुदेवः सर्वासुनिलयो नलः दर्पहा दर्पदो दृप्तो दुर्धरोऽथापराजितः. भूतावासः भूता भूतमात्रांचे मुख्य निवासस्थान, वासुदेवः आपल्या मायेने जगाला आच्छादणारा देव, सर्वासु निलयः सर्व प्राणांचा जीवरूप आधार, अनलः अपार शक्ती आणि संपत्तीने युक्त, दर्पहा अधर्म्यांचा अहंकार नष्ट करणारा, दर्पदः धार्मिकांना गौरव देणारा, दृप्तः नित्य आनंदात मग्न असलेला, दुर्धरः हृदयामध्ये धारण करण्यास कठीण, अपराजितः अंतर्बाह्य शत्रूंकडून पराजित होत नाही असा. आपली अपेक्षित कार्यसिद्धी होईपर्यंत या मंत्राचा स्नानानंतर शुचिर्भूत अवस्थेत एका जागी आसनावर बसून श्री भगवंतांची त्याप्रमाणे मनोभावे प्रार्थना करून रोज एकशे आठ वेळा मनातल्या मनात प्रेमादरपूर्वक जप करावा आणि अनुभूती घ्यावी. आपण करीत असलेल्या मंत्राबद्दल आणि मंत्राच्या देवतेबद्दल आपल्या हृदयात शंकारहित श्रद्धा असणे ही अशा सर्व उपासनांसाठीची अतिशय महत्त्वाची अट असते. संदर्भ श्री विष्णू सहस्रनाम रहस्य, लेखक परमपूज्य श्री शिरीषदादा कवडे, श्री वामनराज प्रकाशन, पुणे.
Govind Govind Gopal Radhe Krishna Govind Govind Gopal Radhe Krishna.